विद्युत केंद्रातर्फे लढलेल्या स्पर्धेमध्ये हो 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 स्वारी भरलेली आहे आणि समर्थ गुंजाळ काहीतरी करण्याच्या प्रयत्नात आहे. शबास आहे. अतिशय चांगला पोरगा आहे तो. बालाजी भाकरे त्यांचा गुरु आहे. सद्गुरू सारखा असता पाटील.
आव्हान स्वीकारलेला तो समर्थ गुंजाळ वैरागचा संदीप गुंजाळचा चिरंजीव आणि शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर वस्ताद जालिंद्र आबा मुंडेंचा पट्टा आणि विरोधात त्या समर्थाच्या पैलवान खांडवीचा शिवम कळवट खांडवी बालाजी भाकरेचा पट्टा. कुस्ती बघा, तुम्हाला शंभर रुपये तिकीट लावून अशी कुस्ती बघायला मिळणार नाही. काळ्या लांगीचा पैलवान खणखणीत दंड थोपटतोय तो. अतिशय चपळाईनं कुस्ती करण्यामध्ये त्याचा हात गंडा आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कुस्तीचा ध्यास बाळगायला एका बापानं, त्याचं नाव आहे संदीप गुंजाळ.
साहेबा हो येत आहे काय?
कुठल्याही क्षेत्रामध्ये बाप हा फार मोठं श्रेष्ठ योगदान देतो लेकरं घडवण्यामध्ये. आणि संदीप गुंजाळ आजच्या मैदानामध्ये ही कुस्तीचं मैदान व्हावं यासाठी त्यांच्या फार मोठ्या शुभेच्छा आहेत या मैदानामध्ये. आणि शबास शबास, साहेबांच्या नजरेखाली ती कुस्ती चालली आहे. साहेबांची फिजिकली तयारी अतिशय उत्कृष्ट आहे. पंच होत असताना तेवढ्या चपळाईनं पंचानं सुद्धा शरीराची हालचाल ठेवावी लागते. शबास शबास, करा की टाळ्या, टाळ्या करा की. टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका.
कुस्ती आत घ्या.
फक्त हे कसं थोडं प्रेक्षणीय आहे म्हणून हे स्पेशल घ्यायला.
परळी इथे फार मोठ्या पदावर आहेत त्या विद्युत केंद्रातर्फे लढलेल्या स्पर्धेमध्ये. आणि हो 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 स्वारी भरलेली आहे आणि समर्थ गुंजाळ काहीतरी करण्याच्या प्रयत्नात आहे. शबास आहे.
हलगेवाले सावंत, हलगे पाठीमागे या.
खाली बसा.
पुढच्या दोन कुस्त्या पैलवान ताबडतोब चला.
पंच फिरत राहा, पंच
सुनील जाधव मैदानात येऊन जायचा. सुनील जाधव आणि किरण मिसाळ, किरण मिसाळ जाधव मैदानात येऊन जावा. चला हनुमानपुरी
फिरत राहा, पंच पंच फिरत राहा.
शबास.
मैदानात येऊन जायचं. हनुमानपुरी
शुभम कळबट समतोल बसलाय. समर्थ गुंजाळ वरून काहीतरी करण्याच्या प्रयत्नात आहे. तिकडं सत्यम चौरे हो आणि सोहम भोसले हो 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 हो, नुसता बाजारातला अस्सल माल आणलाय आज हातीला.
पंच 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 आडवं येशील हा. पंच पंच फिरवा पंच.
ज्या मालाला खूप भाव चालतो असाच माल आलाय. आणि रोज बाजारला फिरावं लागते, ज्यावेळा बाजारात कोणत्या मालाला काय भाव चाललाय कळत असतंय.
हो पंच.
हे भविदेवी कुस्त्याचं मैदान,
अतिशय चांगली प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे या ठिकाणी लहान पहलवानांची.
कैलासवासी गोवर्धन पाटील लोकनेते. हो हो हो, शुभम कळबट खांडवीचा आडव्या हाताची पकड धरतोय. अतिशय चांगला पोरगा आहे तो. बालाजी भाकरे त्यांचा गुरु आहे. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राज्याची कांता काय भीक मागे, मनाची अजोगी सिद्धी पावे.
दशरथ खराडे आलाय,
या मैदानाला आशीर्वाद कैलासवासी अरुण पाटील.
अनिल जाधव चला. दशरथ खराडे आलाय, अनिल जाधव चला ताबडतोब.
तुका म्हणे एक मरणाची सरे आणि उत्तमाची उरी कीर्ती मागे.
पंच
गोवर्धन पाटील सरपंच आणि अरुण पाटील यांच्या आठवणी आज प्रकर्षाने येतात. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. सत्यम आणि भोसल्या काय करताय का? सोहम
पहलवान थोडं आहे
हिम्मत मर्दा तो मदत खुदा. इकडं कळबटनं कब्जा घेतलेला आहे समर्थाचा. समर्था अतिशय लवचिक पैलवान आहे, त्याचं शरीर फार लवचिक आहे. एक लंगी आणि सिंगल लहान गटापासून मोठ्या गटापर्यंत कुस्त्या मात्र हेरून घेतल्या. एक रुपया हातीचा कुठं फुकट जाऊ दिला नाही. इकडे खताचा कब्जा घेतलाय शिवनेरीच्या पैलवान. डिनाईट मुकाबला. पैलवान अनिल जाधव ज्यांचा भाऊ आजच्या मैदानामध्ये नंबर दोन ला लढेल. मालेगावचा अनिल, राजाभाऊ जाधवांचा चिरंजीव आणि समोर दशरथ खराडे कामतीचा. उत्कृष्ट कुस्ती. कुस्ती छोडिये लेकिन लढना नाही बोला. अनिल माझ्या समोर त्यानं कष्ट केलंय, मेहनत मारली, खूप खुराक खाल्लाय. बापाने फार गरिबीत दोन्ही मुलांना सोन्याचा घास खाऊ घातलाय राजाभाऊ जाधवानं.
किसन पाटील
इकडे बाजूला आहे का बघ.
सात वर्षे गाव सोडलं होतं, घर सोडलं होतं मुलांच्या हितासाठी, मठाला गेले होते.
पलीकडच्या कुस्तीला टायमिंग दिलाय का?
तीन मिनिटात टायमिंग दिला पलीकडच्या कुस्तीला. कुस्ती करावी लागेल भोसले. चवळे पैलवान कुस्ती करा.
अहो दोन वर्षापूर्वी त्या सोहम भोसलेला लंगोट लावायला येत नव्हता, दीडच वर्षापूर्वी.
थोड्या दिवसात प्रगती चांगली केली त्यांना.
चौदा वर्षाचं फक्त पोरग. वयाच्या कवळ्या वयात प्रगती करायची असते. ज्ञानेश्वर माऊलीने वयाच्या सोळाव्या वर्षी नऊ हजारावा वेलेल्या, वयाच्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतली. दगडा मातीच्या भिंती चालवल्या, रेड्या मुखी वेद बोलावले आणि चौदाशे वर्षे जीवन जगलेल्या चांगदेवाला जीवनाचा सार सांगितला. इसवी सन बाराशे चौसष्ट वार होता गुरुवार, वेळ होती दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाची आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी. कवळ्या वयात प्रगती, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कोण होतं माऊलीला गुरु?
त्यांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ गुरु, संत ज्ञानेश्वराचे गुरु.
हा काय कोण कुलगुरू होत, कोण विद्यापीठ होत, गीतेचं रूपात सहज सोप्या भाषेत करून दिलं. समर्था झाड आहेच नाही बेटा.
कुस्ती जर बऱ्याच वेळ बैठ्या पोझिशनमध्ये चालली तर सोडवून लावण्याचा अधिकार पंचाला आहे. खालच्याला निघता येत नाही, वरच्याला पाडता येत नाही, अशी पोझिशन असेल तर कुस्ती सोडवून लावा.
पंच फिरत राहा. पंच पंच फिर.
हो हो. कैलासवासी इंद्रजीत नाना पाटील यांच्या स्मृती प्रित्यर्थ कुस्ती कमिटीचे कौतुक करून एकावन्न रुपयाचे बक्षीस दिलेला, त्यांचा आम्ही आभार आहे चेअरमन साहेबांच्या स्मरणार्थ.
बराच वेळ कुस्ती चांगली झाली आणि सोडवली. टाळ्या होत्या टाळ्या, कुस्ती चांगली झाली.
सोहम सोडवली सोडवली सोहम सोडवली का कुस्ती?
सोहम भोसले, सत्यम चवळे.
सत्यम सोडवली का? हा जावा जावा असू द्या. सोहम कसा बोलतोय लोकांना ऐकायला जायला राव. ए सोहम, दोन शब्द माईकवर शुभेच्छा देतो का गावाला?
आयला काय कुस्ती भारी केली राव.
सोहम बोलतो कसा? आम लय लोकांची इच्छा हो. अनेक ठिकाणी लोक म्हणतात सोहमच्या हातात माईक द्या की थोडासा.
ए सोहम आते सोहम आज चल बाळा,
सोहम जरा इकडे तुझा खुराक सांग रे बाळाला लोकांना. तू सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय काय खातो?
आज चल.
अहो बाळा सोहम पैलवान, तुम्ही सकाळी किती वाजता उठता? साडेतीनला उठल्यानंतर तुमचा व्यायाम किती वाजता सुरू होतो
चार,
आणि सकाळी नाश्ता किती वाजता होतो?
साडेसात.
काय काय खाता?
थंडाई
किती पण माझ
पन्नास दोन म्हणजे
एका टायमिंगला दोन टायमिंग.
एका टायमाला
बर, बाकीच काय काय अजून?
नाश्ता
कशाचा नाश्ता?
नाश्ता तुपातला करायचा.
एका टायमिंगला किती तूप खाता?
एका टायमिंगला
करा की टाळ्या पाव किलो तो. आपण काय करतोय हे हलगेवाले स्टिंग. एका टायमिंगला केळी किती खाता? एका टायमिंगला सफरचंद किती, मटण किती खाऊ शकता? आपण दहा जणात एक किलो मटण आणतोय घरी. करा की टाळ्या. हे काय उगाच बनलंय काय?
जोरात टाळ्या वाजवा, जोरात सगळेजण.
हा हा इथून पुढे पाच वर्षानं बघा या ठाणे वाघाला पाच वर्षानं मी कुस्ती समालोचक धनाजी मधने बोलतोय.
शाबास आहे. आणि पुढचा हा युवराज पाटील आहे. युवराज पाटील,
हा घ्या दर्शन करा बिशा.
युवराज पाटलाचा आदर्श घेतलाय त्या सोहम भोसल्याना. सोहम भोसले ट्रिपल महाराष्ट्र चॅम्पियन हनुमंतपुरे कंडारेचा पैलवान इथं हजर आहे. हनुमंतपुरे हनुमंतपुरे मनोज माने मैदानात येऊन जावा. हनुमंतपुरे मैदानात येऊन जावा.
सत्यम चौरे पैलवानचे वडील इथं आलेले आहेत. चौरे मामा त्यांचं हे मैदान ही कुस्ती कमिटी स्वागत करते. पाटकुलची चंदू वस्ताच्या तालमीची गाडी निघालेली आहे, गाडीकडे जावा.
पाटकोलची गाडी निघाली, पैलवान गाडीकडे चला. हनुमंतपुरे या मैदानात. हलगेवाले हलगेवाले ओटा दोघं दोघं ओटा दोघं. आणि पाटील पैलवान त्यांना घ्या, घ्या त्यांना. किसन पैलवान त्यांना घ्या.
समाधान बनसोडे मालेगावचे सरपंच इथं हजर आहेत, त्याचं स्वागत आहे.
हनुमंतपुरे आलेला आहे. हो, छोट्या भीम मैदानात आला. कंडारेचा सुपुत्र, तीन वेळा महाराष्ट्र चॅम्पियन हनुमंतपुरे, सर्व महाराष्ट्रामध्ये नाव केलं. टाळ्या वाजवा की टाळ्या.
फिरत राहा पहिला, फिरत राहा, हे फिरत राहा.
मनोज माने आणि हनुमंतपुरे अशी भेट होणार आहे आज. एक नंबरला कुस्ती होणार आहे हनुमंतपुरे आणि मनोज माने. हा, आणि आग्रह करून कुस्ती घेतली, फार चांगली कुस्ती आहे. जाईल तिथे विजय होणारे मोकळा आहे. हलगेवाले हो, हन कर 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 कर. शाबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु. बरोबर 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 बरोबर. वा, शाबास शाबास शाबास. हो हो.
हनुमंतपुरी मैदानात आलेले आहे. मनोज माने आपण मैदानात या. सुनील जाधव मैदानात या. किरण मिसाळ मैदानातून जायचा. किरण मिसाळ.
खेळू द्या, चांगली कुस्ती आहे, खेळू द्या थोडा वेळ, एक दोन मिनिटं.
पाण्याचा टँकर आहे पाणी पिण्यासाठी.
त्या राम साहेब, त्या कुस्तीचा अंत पाहू नका.
हा
लहान कुस्ती आहे, त्या कुस्तीचा अंत पाहू नका. समर्थाच्या आणि त्याच्या प्रतिस्पर्धी पैलवानच्या.
सोडवा नसता.
Aswale सर, निर्णय घ्यायला भाग पाडत जावा की एखादा.
हा काय ते?
कुस्ती किती चांगली झाली झाली का नाही?
हो सर, ब ब सर ब बरोबर आहे, सोडवा नसता.
कुठे जाई थांबावं लागत असतंय.
एक मिनिट.
लय वेळ झाली कुस्ती.
समाधान बनसोडे मालेगावचे सरपंच यांच्यातर्फे समर्थ गुंजाळ आणि त्याच्या प्रतिस्पर्ध्याला खांडवीच्या
रोहन दळवी हात वर करायचा आहे परांडा आणि अर्जुन सावंत हात वर करायचा आहे अकलूज शिवनेरी तालीम.
दोघालाही शंभर शंभर रुपये बक्षीस आले. कुस्ती काही होऊ द्या.
कुस्ती चालू करा. नागनाथ जाधव असता कुस्तीसाठी पंच. एक चांगली कुस्ती लागली. परांडा विरुद्ध अकलूज. अवय बारकी कुस्ती बराच वेळ चालू आहे.
हो, समर्थ गुंजाळ संपलेल्या कुस्तीमध्ये वैरागचं सोनचाफ्याचं फुल विजय झालेला आहे. चांगली कुस्ती झाली, टाळ्या वाजवा की दोघांसाठी हो.
झालेल्या कुस्तीमध्ये पैलवान समर्थ गुंजाळ.
अहो जोरात वाजवा, जोरात टाळ्या.
समाधान बनसोडे यांच्यातर्फे त्याला शंभर आणि प्रतिस्पर्ध्याला शंभर.